सर्व विद्यार्थ्यांचं Genius Maths परिवारामध्ये मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्र, आपण वर्षभर केलेल्या अभ्यासाचं आज आपण पेपर दिला आणि या पेपरमध्ये आपल्याला सर्वांना उत्सुकता आहे की किती प्रश्न आपले बरोबर आलेले आहेत. तर मी तर म्हणेन की आपल्या वर्षभराचं जे काही कष्ट केलेलं आहे, जे काही वर्षभर आपण अभ्यास केलेला आहे, या वर्षभरातील अभ्यासाचा आज आपण 100% दिलेला आहे आणि तो पेपरमध्ये. तर पेपरमध्ये आपल्याला किती स्कोर आला, किती स्कोर येऊ शकतो याबद्दल सविस्तर प्रत्येक पेपरची उत्तरसूची आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला 8वी स्कॉलरशिप, 8वी शिष्यवृत्ती परीक्षा 2024 म्हणजेच आजच झालेला पेपर आणि आजच्या पेपरची उत्तरसूची लवकरच आपण अपलोड करतोय. 8वी स्कॉलरशिप पेपर 1 मराठी व गणित, 8वी स्कॉलरशिप पेपर 2 इंग्रजी व बुद्धिमत्ता, त्याचबरोबर 5वी स्कॉलरशिप पेपर 1 मराठी गणित, 5वी स्कॉलरशिप इंग्रजी व बुद्धिमत्ता पेपर 2, म्हणजे 5वीच्या आणि 8वीच्या मराठी माध्यमाच्या पेपर 1 आणि पेपर 2च्या सर्व उत्तरसूची लवकरच आपण चॅनलवर पाहणार आहात. त्याचबरोबर जर आपण इंग्लिश मीडियमला असाल तर 8th scholarship paper first, 8th scholarship paper second, 5th scholarship paper 1 English medium and 5th scholarship paper 2 for English medium. तर ऑल मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यमाच्या 5वी आणि 8वीच्या सर्व उत्तरसूची तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. आपण हे चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कारण येणारा प्रत्येक उत्तरसूचीचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुमचा स्कोअर तुम्ही चेक करू शकाल. भेटूया लवकरच उत्तरसूचीसह लगेच.